ठीक आहे. आता आपला फिजिकल जॉग्राफी भारतना या प्रश्नामध्ये दोन प्रश्न तयार होतोस की असा की भारतना बॉर्डरले कोणकोणता देशनी लांबी जास्त आहे, कोणता कोणता देशनी कमी आहे. प्रश्न आठे काय म्हणले की भारतना बांगलादेश ह्या देश सोबत कोणता राज्याची सीमा लागत नाही. ठीक आहे. आता का ठीक आहे, भारतना मॅप आहे, तर हा जो पार्ट आहे हा पार्ट नॉर्थ ईस्ट किंवा सेवन सिस्टर या नावानं ओळखला जास. कितला कारण तिकडे सात राज्य आहेत. आता बांगलादेश कुठे होणार का तुम्हाला पहिली गोष्ट सांगतेस की भारतना आजूबाजूला बॉर्डरला कोणकोणता देश आहेत आणि त्याचा सिक्वेन्स काय. तर तुम्हाला जास्त लांबीपासून तर कमी लांबीपर्यंत जर भारतना आजूबाजूला देश आहेत त्याचं नाव लक्षात ठेवणार असेल तर बचपन एमबी म्हणून एक नाव आहे. काय नाव आहे? बचपन एमबी. ठीक. आता ये ना मग आला पहिले पुरा देश आहेत बॉर्डरना, सर्वात जास्त लांबी ना सर्वात कमी लांबी ना. ठीक आहे. आता का एक नंबर बी म्हणजे काय? बांगलादेश, जो की इथं आहे. कुठे आहे? या साईडला. ठीक. त्याने काय ते समथिंग चार हजार शहाण्णव किलोमीटर काय ते लांबी. दोन नंबर चायना, दोन नंबर काय होणार? चायना. ठीक आहे. तीन नंबर तुम्हाला पाकिस्तान, ओके, नेपाळ, म्यानमार, भूटान आणि अफगाणिस्तान. ओके. म्हणजेच काय, सर्वात जास्त लांबीपासून तर सर्वात कमी लांबीपर्यंत जर तुम्हाला देश भारतना बॉर्डर लक्षात ठेवणार असतील तर बचपन एमबी नावने ट्रिक्स लिखल्या लक्षात ठेवणं बिलकुल. ठीक आहे. तर सकाळी जर तुम्हाला कोणाला गुड मॉर्निंग करणं आहे तर बचपन एमबी बोलले ना, तो दिवसभर काही काही विचार करणार, आपल्याला काही लेनदेन नाही. ठीक. दुसरी गोष्ट, आता प्रश्न आपला असा आहे की बांगलादेश या देशले भारतात कोणकोणत्या राज्यासनी बॉर्डर लागत नाही, असा प्रश्न आपला टेस्ट ना, तर तुम्हाला सोल्युशन सांगा. ठीक आहे. बांगलादेश पहिली तर गोष्ट आहे, बांगलादेश पर्यंत येत आहे. ठीक. आता ऑप्शन मग कोणकोणता राज्य होतात? एक नंबर ऑप्शन सांगा मला बरं. अरुणाचल का? अरुणाचल, दोन नंबर नागालँड, तीन नंबर मणिपूर. तुम्ही क्वेश्चन पेपर सेट करत असताना चार क्वेश्चन राहतस, तुम्ही ज्यावेळेस टॅकल करतस ना पेपर त्यावेळेस काय नाहीये आणि काय पाहिजे हा पण विचार करा ना, तुम्ही ऑप्शन इलिमिनेशन करू शकतोस. फॉर एक्झाम्पल देखा, आता बांगलादेश तुम्हाला माहिती, इथं बांगलादेश आहे. ठीक. आता तुम्हाला अरुणाचल कुठे हो ना?
अरुणाचल बांगलादेश काही संबंध आहेस का? तर ऑप्शन इलिमिनेशन, ऑप्शन चार पैकी एक जागावर चालणे जास्त. मॅप रिडिंग तुमने चांगले असणे तर. आता दोन नंबर नागालँड आहे, नागालँड बी इथे लेखास ऑप्शन दोन नाही, इलिमिनेशन अस. ठीक. आता राहिना मणिपूर आणि चार नंबर काय तो उपरोक्त सभी काहीतरी ऑप्शन आपला टेस्ट ना. ठीक. आता मणिपूर ना, आता मणिपूर तुमने इथंच आहे, नागालँड खाली. तिन्ही बांगलादेशले अटॅच नाहीत, म्हणजे शेजारी नाहीत. मग आता कोणकोणत्या राज्य आहेत शेजारी? पाच राज्य आहेत, ते तुमले सांगस मी. आता तीन राज्य नाही आहेत, आता किती राज्य आहेत बांगलादेश बॉर्डरले? पाच. ठीक. देखा पहिली गोष्ट आसाम, ठीक, मेघालय, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मिझोराम. आसाम, पश्चिम बंगाल, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम. किती स्टेट आहेत? पाच. स्टडी करत असताना मॅप समोरच ठेवा ना. मॅप रिडिंगला फायदा असा आहे की तुम्ही समजा तुम्हाला जर पुरा भारत किंवा महाराष्ट्र पाठ असणार तर तुम्ही त्यानावर बाकीना फिजिकली तर जोडा, तुम्ही त्यानावर तुम्ही ज्या राजकीय भूगोल रास तोही तुम्ही त्यानावर सडनली टॅकल करू शकता प्रश्नाला. मॅप रिडिंगला खूप मोठा फायदा रास. ठीक, ओके.